जय शंकर. तर ह्या शंकर गीतेमध्ये उल्लेख आहे, जसं अजान वृक्षाची मुळी लागत होती माऊलीला म्हणून एकनाथांना बोलवलं ना, तसं ह्या पानसरेंचं भाग्य हो. पानसरेंना स्वा शंकर महाराजांनी प्रेरणा दिली, अरे ये रे, एक वीट टोचतीये रे, मी कुठून येऊ? विवर दाखवलं एक छोटस, स्वामी मी कसं येऊ? अरे ये रे. आणि पानसरे त्या विवरामधनं आत गेले, ती वीट बाजूला केली, ध्यानावस्थेमध्ये तो शंकर बाबा बसलेला होता तिथे, सुगंधित पुष्पमाळा गळ्यामध्ये, धूप दीप लावलेला, जणू काही आत्ताच बसलेत. समाधी. अशा हा, हा शंकर महाराजांचा तो धनकवडीचा मठ आहे. मी तिथे आहे याची कित्येक जणांनाच महाराजांनी पावती दिलेली आहे. आणि यांचे जे तो जो समोर गाभारा दिसतो की नाही, आपल्या चिलेदेवांच्या पादुका आलेल्या आहेत, त्यावरून एक प्रसंग सांगते. काय झालं, शंकर महाराजांची तिथे समाधी धनकवडीला बांधलेली आहे आणि समोर मोठा मंडप बांधण्याचं काम सुरू होतं आणि दोन वेळा मंडप कोसळला, बांधकामच पूर्ण होईना. काय करायचं? त्या वेळेला चिलेदेवांनी त्या ठिकाणी नारळ ठेवला समाधीवर आणि हात जोडून शंकर बाबांना प्रार्थना केली, तुला नकोय हा सगळा डामडोल, मला माहिती आहे, तुला नकोय एवढा मोठा भव्य दिव्य वाडा, तो समोरचा परिसर, गाभारा नकोय तुला, पण हे तुझे जे सगळे शिष्य आहेत ना त्यांना हवाय, त्यासाठी तू हे बांधकाम पूर्ण होऊ दे म्हणून त्यांनी नारळ ठेवला. आणि चिले देवांच्या शब्दाखातर शंकर महाराजांनी समोरचा तो सभा मंडप होऊ दिला. म्हणून धनकवडीला चिले देवांचा फोटो आहे बघा एक पाठीमागे. जेव्हा केव्हा धनकवडीला जाल त्यावेळेला पाठीमागे चिले देवांचं स्थान आहे, दर्शन घ्यायला विसरू नका. म्हणजे अशा असं लीला घडत असतात, तो उगाच नाही कुठले ठिकाणं घडत.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.